Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
असं म्हणाले, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, आपल्यात काही मतभेद असतील तर आपण बाजूला ठेवून बसू, एकत्र बसू असं म्हणतायत ते. आणि मात्र एकत्र सिल्लोड येथे.
भाजप सरकारला हरवूया असं ते म्हणतात.
नाही, पण याच्यात एक लक्षात घ्या, याचा अर्थ आम्ही भाजपसोबत जाणार आहोत कृपया असा काढू नका, कारण तुम्हाला मधली ओळ तीच कदाचित शोधायची असेल, पण अशी मधली ओळ शोधू नका. कारण मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे की भाजपामधले सुद्धा असे असंख्य लोक आहेत जे कमालीचे अस्वस्थ आहेत आणि ज्यांना सातत्याने असं वाटतंय की देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या एका मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेपायी अख्ख्या भाजपच्या लोकांचं नुकसान केलेलं आहे. कारण पहिली त्यांच्या सत्तेतली त्यांच्या वाट्याची दहा ताटं जी वाढलेली होती पंक्तीला ती एकनाथ शिंदेच्या लोकांना गेली, दुसऱ्यांदा दहा ताटं वाढली ती अजित पवारांच्या वाट्याला गेली होती. अगदी डी पी डी सी पर्यंतच्या सदस्यापर्यंत सगळ्यांवर अन्याय झाला होता, त्यामुळे ते सगळेच लोक अस्वस्थ आहेत. अब्दुल सत्तार सारख्या सातत्याने पक्ष बदलणाऱ्या माणसामुळे सिल्लोडमधल्या सगळ्याच पक्षाच्या लोकांना त्रास झालेला आहे. त्या ज्या सगळ्या पक्षांचे त्रस्त झालेले लोक आहेत त्यांनी एकवटावं एवढाच त्याचा अर्थ आहे.
सभा ठरली ज्यावेळी को- कणकवली आणि अ, कुडाळ मतदारसंघ, त्यामध्ये आपण देखील व जे बाळासाहेबांवर वक्तव्य केलं त्याच्या क्लिप व्हायरल होत्या.
वंदनीय बाळासाहेबांच्या संबंधाने मी कधीही कुठलाही शब्द बोललेली नाही. पंचवीस वर्षापूर्वीची वादविवाद स्पर्धेतली एक क्लिप मोडून तोडून मॉर्फ करून जेव्हा तुम्ही दाखवता आणि माझ्या बोलण्यातला तो मुद्दा उत्सवी वातावरणामध्ये अपघातांच्या अपघातांचा विचार करता हे उत्सवी वातावरण नियंत्रणात आणावं की नाही आणावं या विषयावरच्या वादविवाद स्पर्धेतला मुद्दा पंचवीस वर्षापूर्वीचा, ज्याच्यात माझा चेहरासुद्धा ओळखायला येत नाही, त्याचा संदर्भ आत्ता बादरायण जोडणे आणि आणि त्याला हे करणे हे हे अजिबातच संयुक्तिक होत नाही. मी जी भूमिका आत्ता मांडते ती लोकशाहीची भूमिका मांडते. मी जी भूमिका मांडते ती इथे ईडी, सीबीआय आणि स्वायत्त यंत्रणांनी जो धुमाकूळ घातलाय आणि या देशाची, या संविधानाची सगळी घडी विस्कटवण्याचा प्रयत्न केलाय त्याच्या संदर्भाने मांडते. आणि नितेश राणे, निलेश राणे जी भूमिका मांडताहेत ती ज्या वंदनीय बाळासाहेबांनी महाराष्ट्राची सत्ता, मत्ता, अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी अवघा देह झिजवला त्यांच्यावर चक्क खुनाचे आरोप करत आहेत. फार मोठा फरक आहे, त्यामुळे ही कुठेच लागू न होणारी ती तुलना आहे.
देवेंद्र फडणवीस असं म्हणताय की मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही, आमचं टार्गेट आहे ते महायुतीचं सरकार आणणं.
<laughs> फार लवकर शस्त्र टाकले. म्हणजे मी पुन्हा येईन पासूनचा सुरू झालेला प्रवास मी शर्यतीत नाही इतक्या हतबलतेपर्यंत येऊन पोचावा याला काय म्हणावं? कदाचित देवेंद्रजींची राज्यातली वाढती नकारात्मकता केंद्रातल्या त्यांच्या वरिष्ठ नेत्यांमध्येही वाढलेली आहे याची जाणीव आता देवेंद्रजींना झाली आहे. त्यांची गच्छंती अटळ आहे हेही त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे बूंद से गई सो हौद से आएगी क्या या प्रयत्नातनं जर ते वक्तव्य करत असतील तर त्यावर आपण काय बोलावं?
मॅडम, उद्धव ठाकरे यांच्या जाहीरनाम्यात छत्रपतींचं मंदिर असा उल्लेख केला आहे, पण त्यापेक्षा महाराष्ट्रात गल गड किल्ले संवर्धन केले पाहिजे असं राज ठाकरे म्हणतात.
नाही, राज ठाकरे हे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचे राजे आहेत, त्यामुळे ते काय बोलतात यावरती फार मी त्याला महत्त्व द्यावं असं मला अजिबात वाटत नाही. राज ठाकरेंनी सध्या महायुतीची सुपारी घेतलेली आहे, त्यांनी नीट वाजवावी.
कणकवली मतदारसंघामध्ये दोन हजार अडीच हजार कोटीचा निधी मी गेल्या अडीच वर्षाच्या काळात आणला. महाविकास आघाडीचं सरकार असतानाचा बॅकलॉग अडीच वर्षात भरून काढला असा दावा आमदार नितेश राणे यांनी केला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही इथे कणकवलीत प्रचार सभा घेतली होती, मात्र तुमचे उमेदवार विनायक राऊत हे पराभूत झाले होते. मग आता पुन्हा तुमची सभा होते आहे. मागच्या सभेचा आणि या सभेच्या तुलनेत आमदार नितेश राणे यांच्या दाव्याबद्दल तुमचं मत काय?
पहिली गोष्ट तर विनायक राऊत पराभूत होण्याची कारणं ही कुठलं तरी एक कारण नाही आहे, त्याची असंख्य कारणं आहेत आणि ती असंख्य कारणं आम्ही पक्षांतर्गत नेत्यांनी त्याच्यावर चिंतन मंथन झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी नितेश राणेसारख्या माणसाने कावळा बसायला आणि फांदी मोडायला गाठ पडली अशा पद्धतीच्या विधानांचा आमच्यावर असर होत नाही, हा एक भाग आहे. दुसरा भाग असा की अडीच हजार कोटीचा निधी आम्ही आणला आणि आम्ही विकास केला असं जर म्हणायचं असेल तर नुसते आकडे नाचवू नका, आकडे नाचवू नका. अडीच हजार कोटींचं काम काय काय केलं ते तपशिलात सांगा. अगदी सहज उदाहरण सांगायचं झालं तर मगाशी मला भेटायला काही आंबेडकरी चळवळीचे लोक आले होते आणि ते लोक असं सांगत होते की बेंच घोटाळा इथे झाला, दोनशे रुपये साधारण किमतीची खुर्ची चार हजार दोनशे रुपये किमतीला दाखवली गेली किंवा दीड लाख किमतीचा साधा सोलर हा साडेचार लाख रुपये किमतीचा दाखवला गेला. या सगळ्या घोटाळ्यांचं काय केले ते आधी बोला. त्यामुळे नितेश राणेजी, तुम्ही डोळे झाकून जर दूध पित असाल आणि तुम्हाला कोणी बघत नसेल असं वाटत असेल तर भ्रमात आहात. उठा, जागे व्हा. नाही, भाजपला राणेंचा गेमच करायचा होता. बघा, भाजपला जर खरंच राणे कुटुंबाचं जर पुनर्वसन करायचं असतं ना तर त्यांनी निलेश राणेला जाऊच दिलं नसतं तिकडं. एकीकडे ते निलेश राणेला एकनाथ शिंदेकडे पाठवतात आणि त्याच वेळेला शेजारच्या मतदारसंघात असणाऱ्या दीपक केसरकर पडले पाहिजेत या आशयाची ऑडिओ क्लिप देवेंद्रजींची पब्लिश होते, व्हायरल होते. ज्या अर्थी ते दीपक केसरकरांच्या मतदारसंघामध्ये या पद्धतीने बोलताहेत की केसरकर पडले तर पडू द्या, तुम्हाला पाहिजे वाटतंय ना तुमचा माणूस मुख्यमंत्री झाला पाहिजे म्हणून, मग केसरकरांचं काय व्हायचं ते होऊ द्या. केसरकर कोणाचे? एकनाथ शिंदेचे. निलेश राणे सुद्धा एकनाथ शिंदेकडनं निवडणूक लढत आहेत. थोडक्यात काय, मुख्यमंत्री पदाच्या अहममिकेमध्ये शिंदे फडणवीसांचे आणि फडणवीस शिंदेचे एकमेकांचे गडी बाद करण्याची रस्सीखेच या दोघांनी लावलेली आहे. आणि मला खात्री आहे की या भागामध्ये नितेश राणे, निलेश राणे यांचा खेळ खलास करण्यासाठी भाजपा खूप व्यवस्थितपणे ट्रॅप लावेल आणि ते उदय सामंतांना सुद्धा आवडेल हे मी फार जबाबदारीने सांगते.
मॅडम.